नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा पॉवरफुल सिक्रेटबद्दल सांगणार आहे जो सिक्रेट तुमच्यासाठी चमत्कारासारखा कार्य करेल. विश्वास ठेवा, हे शंभर टक्के कार्य करेल. जर तुम्ही कशाही प्रकारे या व्हिडिओपर्यंत पोहोचला आहात तर समजून घ्या की तुमची विश, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आता दूर करू शकता आणि तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करू शकता. तर असा कोणता मंत्र आहे, कोणती ती गुप्त शक्ती आहे जी तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते, हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रथम आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला नियम आहे तो म्हणजे तुमचा विश्वास, म्हणजेच तुमची आस्था, तुमचा विश्वास. जर तुमचा विश्वास मजबूत असेल मग कोणत्याही पद्धतीचा अवलंब करा, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के मिळेल. आता मी तुम्हाला एक अशी वेळ सांगत आहे ज्या वेळेला ही पद्धत, ही टेक्निक तुम्ही केलीत तर तुम्हाला नक्कीच परिणाम मिळेल. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की या वेळेचा योग्य वापर करायचा आहे, या वेळेच्या शक्तीला समजून घ्यायचं आहे. मग ती वेळ कोणती आहे, चला ते आधी जाणून घेऊया. मित्रांनो, वेळ आहे अकरा वाजून अकरा मिनिटे. ही वेळ सकाळची नसून रात्रीची आहे. हे अकरा वाजून अकरा मिनिटे तुमचं पूर्ण जीवन बदलून टाकतील. आणि लक्षात ठेवा, ही वेळ रात्रीची आहे, सकाळची नाही. तुम्हाला कधीही कुठेही ज्याही दिवशी हा व्हिडिओ मिळेल तुम्ही त्याच रात्रीपासून या टेक्निकला फॉलो करू शकता. या टेक्निकसाठी असा कोणता विशेष दिवस नाही. जेव्हा पण तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल त्याच रात्रीपासून तुम्हाला हे करायचं आहे. होऊ शकतं की जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला असेल तेव्हा रात्रीचे अकरा वाजून अकरा मिनिटे होऊन गेले असतील. मग तुम्ही पुढच्या दिवशी रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांपासून या विधीला सुरुवात करू शकता. जर तुम्ही आधीच खूप काही करून थकला आहात आणि जर तुम्हाला यश मिळत नसेल तर कृपया एकदा माझ्या म्हणण्यानुसार बजरंग बळींवर विश्वास ठेवून ही विधी करून पहा. कारण जेव्हापर्यंत तुम्ही कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही आणि तुम्ही त्या गोष्टीसाठी संयम ठेवणार नाहीत तेव्हापर्यंत तुम्हाला ती गोष्ट मिळू शकणार नाही. आणि म्हणूनच कोणतीही विधी करत असताना पूर्ण विश्वासाने केली पाहिजे आणि तेव्हा त्या विधीचा योग्य परिणाम तुम्हाला मिळू शकेल. शंभर टक्के तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ शकेल. जर एखादी इच्छा मोठी असेल आणि खूप काळापासून तुम्ही ती विश पूर्ण करण्यासाठी कार्य करत आहात आणि तुमच्या या कार्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येत आहेत, विश पूर्ण होताना खूप बाधा येत आहेत, तुमची विश पूर्ण होत नाही, मार्गामध्ये अनेक अडथळे येत आहेत आणि आपण सर्व प्रयत्न करून थकून गेला आहात, तर एकदा तुम्ही सगळ्यांनी माझ्या म्हणण्यानुसार ही विधी, ही टेक्निक एकदा वापरून पहा.
आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की अकरा वाजून अकरा मिनिटे ही विधी करणे का गरजेचे आहे, तर मी तुम्हाला सांगते, रात्रीची ही वेळ एक चमत्कारिक वेळ असते. या वेळेला पूर्ण ब्रह्मांडाचे सर्व दरवाजे उघडलेले असतात. जर या वेळेला तुम्ही कोणतीही विश किंवा इच्छा मागत असाल तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होते आणि ही टेक्निक भरपूर साऱ्या लोकांनी आजमावून पाहिलेली आहे आणि त्यांना त्याचा परिणाम सुद्धा पाहायला मिळालेला आहे. तसं तर याचे परिणाम त्याच दिवशी पाहायला मिळतात, परंतु जर तुम्हाला चोवीस तासांमध्ये या टेक्निकचा परिणाम पाहायला मिळाला नाही तर अकरा दिवसामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. जर तुमची एखादी इच्छा खूप मोठी आहे तर तुम्हाला त्याचे परिणाम किती लवकर मिळतात हे फक्त तुमच्यावर निर्भर आहे, कारण जेवढा मजबूत तुमचा विश्वास असेल तितक्याच लवकर तुम्हाला त्याचे परिणाम पाहायला मिळतील. तुम्हाला ही विधी पूर्ण अकरा दिवसांपर्यंत करायची आहे आणि या अकरा दिवसामध्ये तुम्हाला याची जादू नक्कीच अनुभवायला मिळेल. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुम्हाला ही विधी करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी तुम्ही ही विधी, ही टेक्निक करत असाल त्यावेळेला तुमचे मन पूर्णपणे शांत असायला हवे. कोणतेही नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये नसावेत. तुम्ही पूर्णपणे शांत राहूनच ही विधी करा. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे. एक पांढरा कोरा कागद घ्यायचा आहे आणि पेन काळा घ्यायचा नाही. काळ्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही पेनाचा वापर करू शकता. आता तुमच्या मनात जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्ही त्या पेपरवर, त्या कागदावर लिहायची आहे. लक्षात असू द्या, एका वेळेला फक्त एकच इच्छा त्या कागदावर लिहायची आहे आणि ती इच्छा तुम्ही त्या कागदावर अकरा वेळा लिहायची आहे. लक्षात असू द्या, फक्त एकच इच्छा त्या कागदावर अकरा वेळा लिहायची आहे. जस की तुमची इच्छा नोकरी संबंधित आहे, पैशांशी संबंधित आहे, एखादी परीक्षा, लग्न किंवा कोणत्याही गोष्टीशी संबंधित आहे, तर तुम्ही ती इच्छा अकरा वेळा त्या कोऱ्या कागदावर लिहायची आहे. तुम्हाला असं लिहायचं आहे, धन्यवाद ब्रह्मांड, thank you thank you thank you, हे बजरंग बळी thank you, हे श्री स्वामी समर्थ thank you. ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे, ज्यांना तुम्ही खूप मानता, त्यांना उद्देशून तुम्हाला हे लिहायचं आहे. धन्यवाद स्वामी, मला माझी आवडती नोकरी मिळाली आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you universe, मला माझी आवडती गोष्ट मिळाली आहे. त्यानंतर तुमची इच्छा असेल, जी विश असेल ती लिहायची आहे. एका ओळीमध्ये तुमची इच्छा पूर्ण होईल याचा प्रयत्न करा आणि सेम ओळ तुम्हाला अकरा वेळा लिहायची आहे. लिहिल्यानंतर त्या कागदाची स्वतःच्या दिशेने दोन वेळा घडी मारून त्या कागदाचा तुमच्या हृदयाला स्पर्श करायचा आहे आणि उजव्या हाताने स्पर्श करून डोळे बंद करायचे आहेत आणि अकरा सेकंदासाठी तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचा स्मरण करायचा आहे.
आणि त्या देवाचे आभार व्यक्त करायचे आहेत. तुम्ही असं अनुभवा की तुमची ती इच्छा पूर्ण झाली आहे व त्यानंतर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. ओम एनते रक्षाय नमः या छोट्याशा मंत्राचा जप आपल्याला अकरा वेळा करायचा आहे. चला एकदा आपण अकरा वेळा या मंत्राचा जप करूया. ओम एनते रक्षाय नमः, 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 ओम एनते रक्षाय नमः. तुमची इच्छा कागदावर लिहिल्यानंतर ही सर्व प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. जास्तीत जास्त तुम्हाला फक्त पाच मिनिटे लागतील. आता तुम्ही तो पेपर तुमच्या उशीखाली ठेवा आणि झोपून जावा. असं तुम्हाला सलग अकरा दिवस करायचं आहे. तुम्हाला फक्त एकदाच त्या कागदावर लिहायचं आहे व त्यानंतर त्या कागदासोबत सेम प्रक्रिया अकरा दिवस करायची आहे. रोजच्या रोज तो कागद तुमच्या हृदयाला लावायचा आहे. उजवा हात त्या कागदावर ठेवायचा आहे. डोळे बंद करून ओम एनते रक्षाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे व त्यानंतर तो कागद उशीखाली ठेवून तुम्ही झोपून जायचं आहे. अकरा दिवस ही प्रोसेस तुम्हाला रोजच्या रोज झोपण्यापूर्वी करायची आहे. तुम्हाला काहीच दिवसात आश्चर्यकारक परिणाम पाहायला मिळतील. तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. अकरा दिवसानंतर तुम्ही सांगा की तुम्हाला यश मिळाले आहे की नाही. मला विश्वास आहे की तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण झालेली असेल. परंतु कोणतीही टेक्निक पूर्ण करण्यासाठी दोन गोष्टीची आवश्यकता असते. पहिली म्हणजे तुमचा विश्वास आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हताश होऊ नका. जर तुम्ही हताश झालात तर तुम्हाला काहीच मिळणार नाही, कारण तुम्ही जर हिंमत हरलात तर तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होईल आणि हेच विचार तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी बाधा निर्माण करत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला घाई अजिबात करायची नाही. तुम्ही या विश्वाला, या ब्रह्मांडालाही पटवून द्या की तुम्ही सर्व काही त्यांच्या हाती सोपवले आहे. जे करायचे आहे ते आता परमात्मा करेल. मग तुम्ही पहा, तुमच्या आयुष्यात रोजच्या रोज मॅजिक होऊ लागेल. मित्रांनो, तुम्ही तुमचा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.